तर आज मी बऱ्याच दिवसातनं मोठा व्लॉग शूट करते आणि मी आत्ता बाजारातून आलेले आहे. येताना मी चिकन घेऊन आले होते आणि आता मी चिकन फोडणीला टाकलेलं आहे आणि डायरेक्ट टाकलेलं आहे. आणि मी आज एवढा भाजीपाला आणला आहे ना, विचारायलाच नको. आमचं गाडीचं मागचं सीट आहे ना पूर्ण असं फुल झालं होतं. मी गेले ना हे असंच होतं, त्यामुळे शेठ मला बहुतेक न्यायचं टाळतात. आणि मग म्हटलं चला आता येता शेटला तर काही भूक नव्हती, मग मी आणि अनुज भैया आम्ही दोघंच जेवणासाठी. मग मी भाजी टाकली आणि आनंदीला आता प्यायचा आहे वॉटरमेलन ज्यूस, पण ना मला करायचा कंटाळा आलेला आहे. सकाळ देते करून.
ओके.
ओके ना? हो. तर आम्ही कलिंगड पण आम्ही 2 बकेट कलिंगड आणले ते.
हो का, ही बघा, एक कलिंगड आणले मी.
आणि आता मला भाजीपाला सगळा काढून निवडून नीट ठेवायचा आहे.
ओके, मी इकडे बघ, इकडे बघा ना, मी मम्मीसाठी मदत करणार नाही.
भाज्या एवढ्या छान छान फ्रेश आहेत. आणि आज ना म्हणजे हो, मदत करते माझं पिल्लू. आणि ना आज ना म्हणजे भाज्यांचं मार्केट पूर्ण असं उतरलं होतं आणि मला घरून मग केळी, पपई, कलिंगड, हरभरा वगैरे वगैरे बरंच काहीच घरून म्हटल्यानंतर ना असं होतं.
हे बघा माझं होत. ही बघा, ही बघा, ही बघा.
आणि इथं पाणी गरम करायला ठेवले चिकनमध्ये. आणि आता अनुज भैयांना बहुतेक नाईट ड्युटी, त्यामुळे लवकर करून पण काही उपयोग नाही.
कुणाला आणलंय मम्मा? मम्मा, कुणाला आणलंय?
पण माझं 6:30चं जेवणाचं टायमिंग, पण आज बाजारला गेल्यामुळे तुला आणले.
मम्मा, मम्मी, हे कुणाला आणलंय? मला नाही आवडत.
तुला नाही आवडत?
हा.
आणि काल पॉपकॉर्न बनवलेले कोणी खाल्ले एवढी मोठी प्लेट भरून?
अगं, ही असलं ना पोकळ पेट भरल्यावर मला आवडतं, ही छोट नाही आवडत.
छोटं नाही आवडत, तेच खायचं आता.
No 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 no.
तर मी तुम्हाला दाखवते, मला अजून मोटर चालू करायची वरच्या टाकीतली, कारण पाणी संपलेलं आहे. मला बाजारला भरपूर वेळ गेला. मी गेले असं 4ला आणि आले आता 6ला. 2 तास माझे असेच गप्पा मारण्यात इकडले तिकडले जातं, मला ओळखीचं भेटतं. आणि शक्यतो बाजारमध्ये तिकडले असतातच, राशनकडले, त्यामुळे माझा जास्त वेळ जातो. आणि मी कवचित जाते. आज मी बऱ्याच दिवसातून गेले होते बाजारात आणि मग मला निमार्द माझं फुकट पण येतं असं होतं बाजार आमचा. ते मला म्हणतात आहेत नक्की काय तुझं चाललंय, एवढं घेतलंय तू, खरं नुसतं वाहते. मी आधी गेल्या गेल्या ना 2-3 पिशव्या अशा नुसत्या आले की लगेच घेऊन गाडीमध्ये शिफ्ट करत होते असं म्हणून मग ते म्हणले नको, चला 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 चला, कामं करा, कामं कामं करा.
दे मम्मा, मी व्हिडिओ काढते. मम्मा, मी व्हिडिओ काढते. मम्मी, व्हिडिओ काढते.
ह्यातला लाडू खाल्लाय ना तू? हे पेपर डस्टबिनमध्ये टाक चल. गाजर वगैरे सगळं डाईटचं सगळं आणलेलं आहे मी. आणि जास्त हुलगा घेतला आहे का मी? I think घेतलं आहे. पण मटकी, मूग वगैरे 1-1 किलो आणले, जेणेकरून मला ते आठवडाभर पुरेल. कारण शेठ, मी, नाना आम्ही तिघे तर म्हणजे <laughs> रेग्युलरचा डाईट असल्यागतच असतो आमचा. आणि चिकनला मी आज डायरेक्टच फोडणे दिलेले आहे. वाफलून घ्यावं म्हटलं, पण परत म्हटलं राईस नाही करायचं म्हटलं की मग अनुज भैयांना थोडासा हे होईल, त्यामुळे तर तसंच करते.
तर असं करून मी पटकन आवरायला घेतलं आणि थोडीशी भाजी होती, सकाळी शेट जेवले नाही दुपारी म्हणजे, आणि मग त्यांच्या भाजी राहिली होती शिल्लक, ते मी गरम करून काढून ठेवली. आणि मग म्हटलं चला कढई बेसिंगमध्ये टाकता येईल. आणि त्यामध्ये ना वरचं पाणी पण संपलं होतं, पण मग म्हटलं पाणी चालू करायला गेलं की तसंच वेळ जाईन. आणि असं करून मग मी आवरायला घेतलं पटपट, कारण मला स्वयंपाक करायचा होता आणि बरंच अजून काम होतं, कारण भाजीपाला मी एवढा आणला होता की मला तो स्टोअर कसा करायचा हा प्रश्न पडला होता. आणि मग फळं वगैरे तर मी काही फ्रीजमध्ये ठेवणार नव्हते.
आणि मी आज आम्ही दोघंच असल्यामुळे मी घेतलं फक्त अर्धा किलो चिकन. त्यात मी आज बिर्याणी बनवणार नाही, फक्त ओनली चिकन रस्सा आणि असंच खाणार आहे आम्ही. पण त्याला मी पाणी गरम करायला ठेवले, उकळी मस्त आलेले आहे. एकीकडे भाकरी करून घेते आणि एकीकडे चिकनमध्ये शिजायला टाकून देते, म्हणजे मला पटपट आवरण. कारण अजून मला हे आमचा चिमट्याचा एक प्रॉब्लेम झालेला आहे, घसरायचे खूप चान्सेस जास्त आहेत ह्याचे. आणि 2 दिवस शेट जेवायला येईना दुपारचं, मग ते माझं पण तसंच राहते, मी काही जेवणच करा नाही, मला असंच लिंबू टिंबू वरून हे करते. आणि आज मी चीट डे केला, बिस्किट आणि चहा खाल्ला. I think एवढं पाणी सफिशियंट आहे शिजण्यासाठी. आता ह्याला शिजून देते. आणि एसराचं पीठ आहे माझ्याकडे, एसराचं पीठ वाटलंच तर घालते, पातळ वाटलंच तर. आणि इकडे आमच्या पिल्लूनी सगळं काढून ठेवलं एका पिशवीमधलं. आणि बऱ्यापैकी मी हे दात आणले. नको काढू आनंदी, पसारा करू नको तू. टॅमॅटो ते भरून ठेव, दुसऱ्या कॅरी बॅग घे आणि त्याच्यात भरून ठेव. तुला करायचं आहे ना काम, ते टॅमॅटो काढ. तसं नाही, ह्याच्यात ना, ह्याच्यात हे भरून ठेव, मिरची भर, मिरची निवडून ह्याच्यात भर, दुसरं काय नको करू.
आणि असं करून मी भाजी काढायला घेतल्या आणि कोथिंबिरीचे वगैरे देठ काढून घेतले आणि आनंदीला दुसरी पिशवी आणून दे म्हटलं. आणि मी फळं पण एवढी आणली होती ना की विचारायलाच नको. आणि मग कचरा होता ती एका कॅरीबॅगमध्ये भरला, म्हटलं तसं डस्टबिनमध्ये टाकता येईल. आणि यामध्ये भरली होती मी पालक करडईची भाजी भरली होती. आणि भाज्या एवढ्या स्वस्त झाल्यात ना आता, तसे म्हणजे मी काही पैसे देऊन आणल्या नाहीत. आणि त्यामध्ये ना आमच्या आनंदीचं चाललं होतं व्हिडिओ काढायचं काम आणि मध्ये मध्ये करायचं, आणि तो असं बोलतो तसं बोल असं करायचं तिचं चाललं होतं. आणि ती निम्मं आमचं इंट्रक्शन असतं. त्यानंतर ना काही फ्रूट्स आणले होते. फ्रूट्समध्ये आणली होती संत्री, ॲपल, पपई, कलिंगड, बोरं असं घेतलं होतं. केळी पण आणली होती, म्हणजे केळी घरचीच होती. पपई, केळी, कलिंगड हे तिकडचंच होतं. मग भाज्या सगळ्या भरून ठेवल्या आणि ना इतक्या असं दाबून दाबून भरल्या मी, कारण म्हटलं फ्रीजमध्ये परत मग दुधाचं दह्याचं पातेलं ठेवायला पण मग हे होतं, जागा पुरत नाही. आणि मग मग रात्री मग परत असं करून ठेवलं.
मम्मा, व्हिडिओ शूट करायचे देखो. लोडी.
तर भाज्या भरून आवरून झालं. घरात परत पसारा झाला होता, तो आवरला. आनंदीने निम्मा झाडू मारला, मी निम्मा झाडू मारला आणि आता भांडी राहिलेले आहेत. आधी जेवण करून घेणार आणि मग भांडी घासणार. आणि आपलं चिकन रेडी आहे. जास्त काय आज हे केलं नाही, बऱ्याच वेळ झालं कुक करते. शिजलं असेल ते आता. आता मस्त असं जेवण करून घेते. हो तेरे प्यारी का तेरा.
असं करून मी जेवण केलं आणि मग किचन आवरायला घेतलं, गॅस घासायला घेतला, कारण मला गॅस क्लीन केल्याशिवाय मला किचन असं क्लीन वाटत नाही. आणि मी म्हणजे सारखं माझा गॅस हा पुसून नाही घेत, तर घासून घेते. आणि मग भांडी पण बरीच पडली होती, तरी मी दुपारची क्लीन केली होती. आणि ते डाग पडतात ना नॉनव्हेजचे वगैरे, आणि मग नॉनव्हेज मग उद्याच्याला सोमवार असल्यामुळे मी काय पाळत नाही बरं का, पण तरी पण थोडीशी आपली केलेली बरी पडती क्लिनिंग. आणि संध्याकाळचंच करून ठेवते मी. आणि थोडंसं मला अजून भाज्या निवडायचंही काम होतं. आणि हरभऱ्याचे घाटे तोडून ठेवायला घेतली मी आणि मेथीची भाजी निवडून ठेवायला घेतली, कारण मग तोच कचरा घरात होईल म्हणून म्हटलं चला असं निवडून ठेवूया. आणि मग भाजल्यानंतर ना ते लवकर आवरतं खाण्यासाठी. Thanks for watching.